शहरातील विविध भागातील चोरीस गेलेल्या मोटरसायकली संदर्भात तपास सुरू असताना उपविभागीय पोलीस अधिकारी तथा सहाय्यक पोलीस अधीक्षक एस ऋषिकेश रेड्डी यांना मालेगाव येथील चोरटे दुचाकी चोरत असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पथकाने तात्काळ मालेगावच्या तिघ सराईत मोटरसायकल चोरट्यांना अटक केली असून त्यांच्याकडील सात मोटरसायकली जप्त करत त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यांनी अजून कुठे मोटरसायकल चोरी केल्या आहे याचा तपास पोलीस प्रशासन करत आहे. वसीम एडा उर्फ वसीम अहमद साजिद अहमद अन्सारी, वय 24, राहणार रमजानपुरा, मालेगाव. अफसर अली अजगर अली, वय 28, राहणार गोल्ड नगर, गौशिया मस्जिदजवळ, मालेगाव. शेख साजिद शेख अजीज, वय 23, राहणार जाफरनगर मशीद मागे, मालेगाव असे अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे असून त्यांचे इतर साथीदार फरार झाले आहे. त्यांच्याकडून पाच गुन्हे उघडकीस आले असून 3,20,000 रुपये किमतीच्या सात मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहे.
ASP Dhule शहर ऋषिकेश रेड्डी यांना अशी एक बातमी मिळाली होती की मालेगावमधील तीन आरोपी हे धुळे जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर दुचाकी वाहन चोरत आहेत. त्यांची नावं अशी आहेत की वासिम यडा उर्फ वासिम अहमद, अफसर अली अजगर आणि शेख साजिद शेख अजीज. हे तिघही मालेगावचे राहणारे आहेत. यांच्यावर पूर्वीचे देखील वाहन चोरीचे गुन्हे आहेत. यांना तिघांना अटक केली असताना आपल्याला सात वाहनं याच्यामध्ये रिकव्हर झालेली आहेत आणि यांच्याकडनं अजून वाहनं देखील आज रिकव्हरी होते.